नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राचे लाडके भाऊजी म्हणून आदेश बांदेकर यांना ओळखले जाते. घरोघरी जाऊन त्या घरातील गृहलक्ष्मीचा सन्मान करणारे आदेश बांदेकर समस्त महिला वर्गाचे लाडके भाऊजी बनले आहेत. छोट्या पडद्यावरील Home minister या कार्यक्रमातून प्रेक्षकांच्या घराघरात जाऊन पोचलेले महाराष्ट्राचे लाडके भाऊजी यांनी एक दोन दिवस नाही तर सातत्याने गेले 20 वर्ष प्रेक्षकांचे मनोरंजन केले. परंतु या भाऊ जीवघेणा एक वाईट प्रसंग आला होता. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी Filmy Biography या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी तुमच्यापर्यंत येत राहतील. तर मित्रांनो, ईश्वराच्या कृपेने ते आज आपल्याला दिसत आहेत, कारण त्यांना अचानक दरदर घाम येऊ लागला आणि उलट्या जुलाब सुरू झाले होते. त्या 10 मिनिटातच हा प्रसंग त्यांच्या जीवावर बेतला आणि नाडीचे आणि हृदयाचे ठोके अचानक बंद पडले. त्याने तातडीने जवळच्या रुग्णालयात नेण्यात आले आणि तेथे सुद्धा रक्ताच्या उलट्या झाल्या. त्यांची प्रकृती खूपच चिंताजनक झाली होती, परंतु सुदैवाने आणि ईश्वराच्या कृपेने यांच्यावर उपचारादरम्यान डॉक्टरांना यश आले आहे आणि त्यांची प्रकृती बरी झाली. तर मित्रांनो, तुम्हाला आदेश बांदेकर आवडतात का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.